महाराष्ट्रामधील सर्वात मोठी ग्रामपंचायत मध्ये ज्यांचं नाव आहे अशी श्रीरामपूर ग्रामपंचायत आणि तेवढाच मोठा शासनाचा निधी हा ग्रामपंचायत श्रीरामपूर यास येतो. परंतु धक्कादायक बाब अशी की याच श्रीरामपूर ग्रामपंचायतला यापूर्वी सुमारे एकोणतीस लाख रुपयाची रिकव्हरी लागलेली आहे आणि नुकतंच नुकतंच अठ्ठावीस हजार रुपयाची सुद्धा रिकव्हरी लागलेली आहे. आता त्याचे कारण बोगस जे घरकुल टॅक्स दिले असल्याचं सांगितलं जात आहे. आता त्यासंबंधी ही लवकरच आपण अपडेट घेऊन येत राहू. परंतु सद्यस्थितीमध्ये लागलेला आहे पावसाळा. पावसाळा येऊन काहीच दिवस झाले आणि श्रीरामपूर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार हा स्पष्ट झालेला आहे. परंतु यामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं कोट्यावधी रुपयांचा जो निधी श्रीरामपूर ग्रामपंचायतला येतो, परंतु तशा प्रकारचे कोणतेही काम आपल्याला होताना दिसत नाही. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण आहे श्रीरामपूर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, जो रोड श्री गुणवंतराव महाविद्यालयाकडे जातो. आता त्यामध्येच तुम्ही बघत आहे की मी किती मोठा हा डव साचलेला आहे. जो डव साचलेला आहे आणि त्या साचलेल्या पाण्यामध्ये फक्त तुमच्या सर्व प्रेक्षकांसाठी जी रियालिटी आहे ती रियालिटी दाखवण्यासाठी कशा प्रकारे ही ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतचे काम आहे, किती चांगल्या प्रतीचे काम केलेले आहे आणि त्याचमुळे त्यांना जवळपास एकोणतीस लाख रुपयाची फर्स्ट टाइम आणि सेकंड टाइम अठ्ठावीस हजार रुपयाची रिकव्हरी ही लागलेली आहे. कामाची निकृष्टता ही इथलच्या पाण्यातून तुम्हाला स्पष्ट दिसून येईल. आताच तुम्ही बघितलं की जी शाळकरी मुलांची बस आहे याच पाण्यातून गेली. आता इथे हा रोड पूर्णतः शाळकरी मुलांचा आहे. आता आपल्या जवळ काही विद्यार्थी सुद्धा आले, आपण त्यांचं सुद्धा मनोगत घेण्याचा एक प्रयत्न करूया ना. आता श्री गुणवंतराव महाविद्यालय इथलचेच हे विद्यार्थी आहे, त्यांचाच आपण मनोगत घेण्याचा प्रयत्न करू. अं, तुझं नाव सांग पहिले.
सूरज इंगोले.
राहणार?
अ, काकड जाती.
बर, या रस्त्याबद्दल तू काय सांगू शकतो नेमका?
ते इथं आम्हाला याय जाय त्रास होते खूप शाळेत जाताना. आम्ही मागल्या दोन चार वर्षापासून पाहिलो, या रोडानं बहुत त्रास होते आम्हाला जाताना.
तुमच्या वगैरे कोणी असं यामध्ये पडलेलं आहे का?
मीच पडलो होतो मागच्या महिन्यात ते.
समोर आहे ना?
हिंदीमध्ये बोलता.
हा, बिंदास बोल. तुझं नाव सांग.
सुफियान खान.
बरं, या रस्त्यावर तुला आलेला खराब अनुभव सांग.
आलेला म्हणजे एकदम मी सायकल घेऊन चाललो होतो, चालताना चिखल होता, म्हणजे चालताना स्लिप मारली सायकल आणि मी पडलो याच्यात पाण्यामध्ये.
हा, पाण्यामध्ये.
तेव्हा मी युनिफॉर्म सगळं भरलं होतं. मग मी शाळेत गेलो नाही, घरी गेलो वापस. मग मी त्या नंतरच्या त्या तिकडच्या रस्त्याने येऊन लागलो शॉर्टकट.
अच्छा, आता आपण विद्यार्थ्यांमार्फतच, धन्यवाद तुमचे, विद्यार्थ्यांमार्फत त्यांचा खरा खराब अनुभव आपण ऐकलेला आहे. आता तुम्ही थांबू शकता बाजूला.
ज्याप्रमाणे म्हटलं या रस्त्याची जी दयनीय अवस्था आहे तुम्हीच बघू शकता की हा रस्ता पूर्णतः खड्डेमय आहे. मुळात जी श्रीरामपूर ग्रामपंचायत आहे, जे सद्यस्थितीमधले सरपंच आहे आशिष काळबांडे आणि जे सचिव आहे भगत, यांच्यावर जवळपास एकोणतीस लाख अठ्ठावीस हजार म्हणजे जवळपास तीस लाखाची ही रिकव्हरी शासनामार्फत आलेली आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार त्यांनी ग्रामपंचायत अंतर्गतच केलेला आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण आपण या ठिकाणी बघत आहे. याच गोष्टींचा त्रास कुठेतरी इथलच्या राहणाऱ्या व्यक्तीला, शाळकरी विद्यार्थ्यांना, जेही कोणी या रस्त्याने रहदारी करते त्या सर्वांना या गोष्टींचा त्रास सहन करावा लागत आहे आणि याचे सर्वस्वी जबाबदार हे सरपंच, सचिव आणि ग्रामपंचायतची बॉडी आहे. त्यांना अद्यापपर्यंत एकदाही जाग आली नाही की पावसाळा सुरू झाला आणि रस्त्यांची मरम्मत ही आपण करायला पाहिजे. मुळात ज्या ज्या ठिकाणी श्रीरामपूर ग्रामपंचायत मार्फत रस्ते बांधकाम करण्यात येत आहे, अतिशय निकृष्ट पद्धतीची, त्यामध्ये गुणवत्ता राखून, निकृष्ट पद्धतीची गुणवत्ता राखून काम पूर्णतः पूर्ण केल्या जात आहे. यापूर्वी आपण श्रीरामपूरचे बरेच भाग समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामधून ठेकेदारांशी सरपंच आणि सचिव आणि ग्रामपंचायतचे बॉडीमधले जे सदस्य आहे यांनी संगनमत केलेले आहे आणि त्याचमुळे पन्नास ते साठ टक्के हे वाटण्यातच जातात आणि राहिलेल्या तीस आणि चाळीस टक्क्यामध्ये काम होते हे निकृष्ट दर्जाचं आणि काही रस्ते हे जिथे विकास काम होतच नाही. मुळात सर्वात जास्त रहदारी ही याच रस्त्याने असते शाळकरी विद्यार्थ्यांची. बऱ्याच जणांचा अपघात या ठिकाणी आपण बघितलेला आहे. बहुतांशी वेळी काही व्यक्तींना आपला जीवही गमवावा लागतो. तर यास जबाबदार कोण? अशी ही जी घटना उघडकीस येत आहे, शासनाने अशा सरपंच, सचिव, ग्रामपंचायत बॉडीला तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलीच पाहिजे. यासाठीच आपले चॅनल कटिबद्ध आहे. शासनाला मी विनंती करतो की अशा भ्रष्ट जी ग्रामपंचायतची बॉडी आहे, जे सरपंच सचिव आहे, जी रिकव्हरी लागलेली आहे ते वसूल करून त्यांच्यावर शासकीय कायदेशीर गुन्हे दाखल करावे, जेणेकरून जे इथलच्या रहिवाशांना, जे आई वडील विश्वासाने इथलच्याच जे शाळेमध्ये त्यांच्या पाल्याला टाकलेलं आहे की एक चांगलं शिक्षण मिळावं, परंतु त्याच हद्दीत असलेल्या ग्रामपंचायत मार्फत जर असे निकृष्ट पद्धतीचे रस्ते जर दिसत असेल तर मग त्याची गुणवत्ता काय रस्त्यांची ही आपणास दिसून येते. पालकांचा तोही आक्रोश आहे. आता बघू ग्रामपंचायत मार्फत अद्याप तरी आता तरी या रस्त्याबाबत कोणती सकारात्मक भूमिका घेतल्या जाते. हा तर झाला एक रस्ता. श्रीरामपूरला एवढे रस्ते आहे की माणूस थकून जाईल, परंतु आपले चॅनल थकणार नाही. मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक चळवळ राबवणार आहे. तुमच्या एरियामधले जेवढेही खराब रस्ते आहे, फुटलेले, तुटलेले, खड्डे पडलेले, रस्ते आहे, नाल्या आहे, जेवढेही काही सामाजिक इश्यू आहे, जे नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली येते, त्यांनी त्वरित आपल्या कॅमेऱ्यामध्ये, मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपून ते मला, माझा व्हॉट्सअप नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, मी सांगतोही, त्र्याहत्तर पन्नास तीनशे अठ्ठ्याण्णव दोनशे तीस या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, मला कॉलही करू शकता. माझ्या व्हॉट्सअप नंबरवर ती व्हिडिओ पाठवा, आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करू आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तो भोंगळ कारभार चालू आहे त्यांना नक्कीच चपराक देण्याचा एक प्रयत्न करू. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण नक्कीच घेऊन येत राहू. तुम्हीही एक जागरूक नागरिक म्हणून सर्वांना शेअर करा अशीच मी अपेक्षा वर्तवतो. बघू या समोर या रस्त्यासंबंधात काय कारवाई होते. बघत राहा the टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.